K D Choudhari Dalimb yard Pune या ठिकाणी मी नेहमीच सांगतो की जे टॉप क्वालिटीच्या मालाचा रेट हा नेहमीच टॉप निघत असतो आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मार्केटचा आपण अभ्यास केला आणि आपण जागेवरचा जर अभ्यास केला तर आपण कुठं चुकतोय, कुठं आपण काही सुधारणा केली पाहिजे, मार्केटिंगमध्ये आपण काय फायदे तोटे पाहिले पाहिजेत. आज जामखेड तालुक्यातनं काही मंडळी आली आहेत. आपलं नाव सांगा.
बाळासाहेब मुरुमकर.
बाळासाहेब मुरुमकर.
मुरुमकर.
तर तुम्ही आज माल आणलेला नव्हता, पण तुम्ही इथली परिस्थिती सगळी आज पाहताय.
नाही मला नाही.
पावसाचे दिवस आहेत, सगळीकडे म्हणजे संपूर्ण राज्यात आणि वेगवेगळ्या देशात सुद्धा पाऊस पडतोय आणि अशा अवस्थेमध्ये आपण आज पुणे मार्केटचा अभ्यास करायला लागला. तर पुणे मार्केटच्या अभ्यासात तुम्ही रात्री ज्यावेळेस आला त्यावेळेस रात्री किती वाजता इथं आला?
तर ते 11:30 12 वाजता.
11:30. 11:30 12 वाजल्यापासून तुम्ही काय अभ्यास केलाय मार्केटचा?
काय एकदम व्यवस्था चांगली आहे, निवड चांगली आहे,
बर, म्हणजे ती निवड करताना तुम्ही पाहिली,
माल चोरीला जात नाही,
ठीक आहे, माल चोरीला जात नाही, निवड करता.
राहण्याची खाण्याची.
मग नंतर तुम्ही 11:30 वाजता आले तर किती वाजता झोपला?
काय 12 12:30 वाजता.
ठीक आहे, म्हणजे एक तासाभरात त्यांना अंदाज आला की इथली व्यवस्था काही जागण्यासारखी नाही, आपण जाऊन झोपलं तरी आपल्याला आता.
जा. हा, बिनधास्त झोपलं तरी चालतं मालाकडे व्यवस्थित.
हा, तर सकाळी उठल्याच्या नंतर तुम्हाला मार्केटिंगमध्ये काय पाहायला मिळालं?
निलाव बी व्यवस्थित होती तुमच्याकडे, सगळ्यांना खुलं दिसतं काय चाललंय काय नाही.
खुल्लं दिसतं आणि निलाव व्यवस्थित होतो, पण त्याच्यामध्ये जे टॉप क्वालिटीच्या मालाचा जर रेट पाहिला किंवा टॉप क्वालिटीच्या मालाचं ग्राहक पाहिलं तर इतर मार्केट आणि जागेवरती पेक्षा तफावती काय वाटले तुम्हाला?
हा हा 30 रुपयाची तफावत वाटते.
30 रुपये किलोची. मी जनरली माझा अभ्यास आहे की 25 रुपये 30 रुपये किलोचा हा तफावत जागेवरती आणि मार्केटमध्ये हा 100% पडतो. हा माझा अनुभव नाही, हा प्रत्येक शेतकऱ्याचा बोललेला अनुभव आहे. आणि आज जर 30 रुपये किलोला जर आपल्याला हे पडत असेल, डिफरन्स पडत असेल तर म्हणजे 600 रुपये साधारणतः तुमचं कॅरेटला फरक पडला. आणि 600 जर कॅरेटला तुम्ही जर 100 कॅरेटची एक पिकअप घेऊन आला तर 60,000 रुपयाचा फरक हा तुम्हाला 100% पडला.
बरोबर.
मग 60,000 रुपये आज आपल्याला कमवायचं जर म्हणलं तर सोपी गोष्ट नाही. आज दुष्काळाची परिस्थिती तुमच्या भागात, तुमच्या तालुक्यात जास्त असते आणि तिथनं जामखेडमधून जो माल तयार केलेला आहे, कधी तुम्हाला पाणी आहे नाही आहे, टँकरनी बागा हे केलेले आहेत, अशा परिस्थितीत जामखेडला मी पाहिलेलं आहे.
हा,
तर आज 60,000 रुपये म्हणजे तुम्हाला हा एक्स्ट्रा एका गाडीतून जर 5-10 गाड्या तुमच्या जर निघाल्या एखाद्या शेतकऱ्याच्या 10 गाड्या जर निघाल्या तर 6 लाख रुपयाचा तोटा होतो. 6 लाखात तुम्ही संपूर्ण खर्च काढून शिल्लक ठेवू शकता आणि मालाचे पैसे आपल्याला एक्स्ट्रा मिळू शकतात. हे तर जाणवतं.
म्हणजे आपल्याला आहे ना 115 जागा मार्केट काल.
हा,
आता हे झाले तेच फळ बघितले ना आपण, म्हणजे असं वाटतं इथं 160 165च्या आसपास जाते.
तर तुम्हाला तुमच्या नजरेत एक आत्मविश्वास आला. आज गोटी 100 105 रुपये गेलेली, त्याच्यात बी 70-80 ग्रॅमची फळं होती.
हा, काय निवडीमध्ये
काही म्हणजे तो लहान साईजचा पण आपण त्याच्यात माल हे केला. तर हा अनुभव तुम्ही पहा. माझं म्हणणं आहे की आज सौदे तुम्ही करताय आणि ग्राहक घेणारा पुढे 8 दिवसांनी 5 दिवसांनी माल घेऊन जातोय, ते करू नका. कारण ग्राहकाला माहिती आहे पुढे जाऊन 8 दिवसांनी तीजी आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये आज पाहताय सकाळ सकाळ आज तुम्ही उरकले निघाला पण म्हणून तुम्ही ऑफिसमध्ये मुलाखत नाही घेतली, आता आता मुलाखत घेतली. आज सकाळी 6:30-7ला तुम्ही इथून निघून जाताय या परिस्थितीमध्ये. तर आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही पण माल आणलेला आहे, तर किती दिवसापासून इथं तुम्ही आमच्याकडे जॉईन आहे?
आम्ही 2 वर्ष.
गेल्या वर्षीपासून.
म्हणजे गेल्या वर्षीपासून तुम्ही आम्हाला जॉईन झालेला आहे. पण गेल्या वर्षाच्या पूर्वी तुम्ही जाग्यावर किंवा इतर मार्केटला गेला असाल का? पहिलंच पीक होतं?
नाही, पहिलंच
पहिलंच पीक होतं, त्यामुळे तुम्हाला दुसरा अनुभव आला नाही. पण हे जुने बागायतदार आहेत.
आम्हाला अनुभव 13 वर्ष.
आता हे तुम्ही अजून नवीन मार्केटमध्ये पोहोचता, हे 2 वर्ष पोहोचलेले नाही, 13 वर्षाचा अनुभव घेतलेला आहे. 13 वर्षात माझ्याकडे मागच्या वर्षापासून आलेला आहे, या वर्षी आलेला आहे.
या वर्षी
म्हणजे 13 वर्षातलं 12 वर्ष म्हणजे एक तप तर बाहेरच काढलं,
एक
बाहेरच काढलं. तर इथं आल्याच्या नंतर आता तुम्हाला अजून किती मार्केट शोधावं वाटतं किंवा दुसरीकडे शोधली पाहिजे मार्केट अजून?
चौकून शोधून हे चालू.
चौकून शोधून इथं आले.
हा
पण येताना अनेक अडचणी आहेत. गाडीवाला K. D. Choudhary म्हटलं तसं जसं आमच्याकडे आणणार नाही, कारण आम्ही कमिशन देतो. पण तुम्ही ज्या ज्या मार्केटला गेला, ज्या ज्या नाही, मी हे सांगतो, सगळेच गाडीवाले खराब नाही आहेत, गाडीवाले सगळेच खराब नाही आहेत, पण काही गाडीवाले चांगले आहेत.
हा
ते नक्कीच तुम्हाला आता मागच्या वर्षीपासून जर तुम्ही इथं आम्हाला जॉईन झाला असाल तर आमच्याकडे येणाऱ्या गाडीवाल्याला कुठलंही कमिशन नाही. पण मी एकच सांगेल, ते गाडीवाल्याला तो सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याला भाडं तुम्ही योग्य दिलं पाहिजे. कारण आमच्याकडे 2-5 रुपये त्याला जर मिळत नसतील आणि बाकीचे जर 10-20 रुपये त्याला मिळत असेल तर त्याला कॉम्पिटिशन करणारी, कमिशन घेणारी मंडळी त्यांना कॉम्पिटिशन करणारी. म्हणून अशा गाडीवाल्यांसाठी मी नेहमी सांगतो, तो आपलाच मुलगा आहे, त्याला 2-5 रुपये जर आपण भाडं वाढवून दिलं, त्याची अपेक्षा 20 आणि 25 रुपयाची नाहीये, बरोबर आहे का नाही? आणि अशा परिस्थितीत तुम्ही चालायचे नंतर तुमचे 2 पैसे वाढले, म्हणजे आता तुम्हाला दुसरीकडे जायची, जाग्यावर द्यायची,
वाढे नाही नाही नाही, आम्हीच नाही.
जाग्यावर द्यायची इच्छा नाही, दुसरीकडे जायची इच्छा नाही.
हा,
पण आता हे गाडीवाले, तुमची गाडी आहे ना?
आता गोटी 93 मध्ये गेलो ना.
हा, आता हे गोटी 93 रुपये गेले. आता हे गाडीवाले तुम्ही पाहताय की रात्री सकाळी लवकर, रात्री लवकर आलेला आहे तुम्ही, म्हणून तुम्ही आता सकाळी लवकर चाललेला आहे. लवकर गाडी जर आली तर ट्रॅफिक कमी लागतं, पण पावसाचे दिवस आहेत, खड्डे पडलेले आहेत आणि शहरात आपण येतोय. आणि आता जाताना तुम्ही सकाळी 6-7 वाजता निघून जाता, तुम्हाला ट्रॅफिक लागणार नाही.
नाही
पण आज मला सांगा, माझ्याकडे तर तुम्हाला कमिशन भेटत नाही, पण तरी तुम्हाला आमच्याकडेच काय विषय वाटतं शेतकऱ्यांना घेऊन?
नाही. वैयक्तिक मी सगळं मार्केट हिंडलो, माझाच माल मी गेल्या वर्षी त्या मार्केटला घेऊन आलो.
म्हणजे जो गाडीवाला आहे तो जर शेतकरी असेल तरी त्याला शेतकरी हित दिसतं, कारण माझं जर नुकसान होत होतं तर माझ्या आजूबाजूच्या नातेवाईकाचं नुकसान नाही झालं पाहिजे, ही भावना. आणि म्हणून त्यांनी कुठल्याही कमिशनची अपेक्षा न ठेवता आज वेगवेगळ्या मार्केटला गेलं तर साधारणतः 10 रुपये 20 रुपये तर मिळू शकतात.
हा,
20 रुपये. आता 10 नाही, आता 10चा जमाना संपला, 20 रुपये मिळतात. पण 20 रुपये मिळत असताना मी 1 रुपया तुम्हाला देत नाही तरी माझ्याकडे येत आहे, कारण तुमचे पैसे वाढतात, बरोबर? मग आता तुम्ही अशी ज्यावेळेस गाडी आता तुमची पुण्याकडे येते त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस पट्टी वाढती, यांना जर पट्टी वाढली तर ऑटोमॅटिक शेतकरी जॉईंट होत असेल. पण तुम्हाला जिथं कमिशन भेटतंय अशा ठिकाणी जर घेऊन जायचं म्हटलं तर तुम्हाला बळच, अरे चल तिकडे चांगला बाजार आहे, चल चांगला, असं सांगावं लागतं ना.
हो.
ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आता हा शेतकरी वर्ग एवढा फास्ट झालेला आहे, डिजिटल मार्केट झालेली आहेत, त्यामुळे आता काय हाताने पट्टी करत बसायचं नाही, लोक आता निघून चाललेली आहेत. जाता आता मुलाखत घेतली, तुम्हाला शुभेच्छा आहे. गाडी धंदा हा चांगला करत असताना शेतकरी वर्गातला जो मुलगा आहे त्याला दोन पैसे मिळाले पाहिजेत. आणि आपण हा ह्यांना म्हणलं ना, हा मग ह्यांना म्हणल्यामुळे आले ना.
नाही, हेच त्यांना म्हणलं ना इकडे बाबा. ह्यांना. हा. हो, ह्यांना ह्यांना.
म्हणजे हा विचार मला आवडला, कारण एक गाडीवाला हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याला त्याचा मोबदला नक्की दिला पाहिजे. मी जर कमिशन दिलं तर मी तुमचंच काढणार आणि तुम्हालाच देणार, बरोबर?
हा.
ठीक आहे, आता तुम्हाला शुभेच्छा. तुमचे बाजार बी चांगला वाढत आणि एवढं वय असून सुद्धा माणूस ताजं तावाना अगदी हसत चालला, मला आनंद वाटला. <laughs> ठीक आहे.
दोन मुलं आहेत.
हा.
एक मुलगा.